माधवनगर येथील रविवार पेठ येथे असलेल्या जिल्हा परिषद शाळेच्या मैदानावर तिघा तरुणांना चौघांनी मिळून लोखंडी रॉड, लोखंडी दांडक्याने बेदम मारहाण करत चाकूने वार केले. सदरची घटना ही रविवार दिनांक नऊ फेब्रुवारी रोजी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास घडली. या प्राणघातक हल्ल्यात प्रणव महेश माने वय वर्ष चौदा, राहणार रविवार पेठ माधवनगर, शशिकांत कसवे आणि जीत लोंढे हे तिघे जखमी झाले आहेत. आणि या प्रकरणी जखमी प्रणव माने यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली आहे. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या ओंकार गोसावी, कृष्णा गोसावी, मनोज घाडगे, उदय गोसावी यांच्यासह दोन अनोळखी अशा सहा जणांवर गुन्हा दाखल केला आहे. याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की जखमी प्रणव माने हा आपल्या कुटुंबियांसह माधवनगर येथील रविवार पेठ येथे राहतो. संशयित सहा जण देखील त्याच परिसरात राहतात. रविवारी सायंकाळी सहा वाजण्याच्या सुमारास प्रणव हा जिल्हा परिषद शाळेच्या ग्राउंडवर मित्रांसोबत उभा होता आणि यावेळी पाणी पिण्यासाठी तो निघाला असताना संशयित सहा जणांनी त्याला अडवलं. ओंकार गोसावी यांनी लाथाबुक्क्यांसह लोखंडी रॉडने मारहाण केली. कृष्णा गोसावी यांनी लाकडी दांडक्याने प्रणव तसेच त्याचा मित्र शशिकांत कसबे याला ओंकार गोसावी यांनी लाथाबुक्क्यांसह लोखंडी रॉडने मारहाण केली. मनोज घाडगे यांनी त्याच्याजवळील असणाऱ्या चाकूने प्रणव याच्या पाठीत वार केले. विश्वजित लोंढे याला दगड फेकून मारत जखमी केले. शिवीगाळ करत ते निघून गेले. घडलेल्या या घटनेनंतर जखमी प्रणव माने यांनी संजयनगर पोलीस ठाण्यात फिर्याद दिली. त्याच्या फिर्यादीवरून पोलिसांनी मारहाण करणाऱ्या संशयित सहा जणांविरोधात गुन्हा दाखल केला आहे. घटनेचे गांभीर्य ओळखून उपअधीक्षक विमला एम यांनी घटनास्थळी भेट देत तातडीने संशयित चौघांना ताब्यात घेतलं आहे. Bureau report, S B N Marathi, Madhavnagar.